डॉक्टर प्राची मुळे भातंबेकर यांच्या वतीने खास पाडव्याच्या शुभमुहूर्तावर डॉक्टर प्राचीस डेंटल पार्क क्लिनिकचा भव्य शुभारंभ आमदार सौ देवयानीताई फरांदे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. लहान मुलांच्या वाढत्या दातांच्या समस्येवर योग्य तो उपचारासाठी दोनशे चौदा निशम अर्बनिया अपोजिट बिझनेस पार्क, पारिजात नगर, नाशिक येथे डॉक्टर प्राचीस पार्क डेंटल क्लिनिकचा शुभारंभ करण्यात आला. सकाळी सर्वप्रथम भातंबेकर परिवाराच्या वतीने सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी विजय भातंबेकर, जयंत भातंबेकर, प्रदीप देशपांडे, G E S society, Deepti Deshpande, G E S society, doctor Vijay Gade आणि प्रसाद भातंबेकर यांच्यासह मित्रपरिवार शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर प्राची भातंब्रेकर ह्यांचं पेडियाट्रिक म्हणजे लहान मुलांसाठी दातांचा दवाखाना जो आहे त्याचं उद्घाटन झालेलं आहे. डॉक्टर प्राची ही अतिशय उत्तम डॉक्टर आहे आणि लहान मुलांची दातांची काळजी घेणं आणि त्याचबरोबर त्याच्यावरती ट्रीटमेंट करणं हे तसं अवघड काम आहे आणि ते काम ती लिलिया पेलते. मी तिला तिच्या ह्या नवीन दवाखान्याच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने तिला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि तिच्या हातून लहान मुलांच्या दातांची अधिकोधिक चांगली काळजी घेतली जावो अशा मी तिला भरभरून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी प्रसाद भातंब्रेकर, भातंब्रेकर अँड कंपनीमधला एक पार्ट. आम्ही आता सध्या एक नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे अशोका मार्गला, श्री विघ्नहरण लक्झरिया. फिफ्टी सिक्स फ्लॅट्सचा हा एक एक भव्य प्रोजेक्ट आहे, जो की आमचा अ, वास्तुशास्त्राप्रमाणे आम्ही बनवलेले फ्लॅट्स आहेत. एक अल्ट्रा लक्झरियस आणि अल्ट्रा प्रीमियम क्वालिटीचे फ्लॅट्स आम्ही हे देतो आहे अशोका मार्गला. आणि अ, त्याच गुढीपाडव्याच्या निमित्ताने नवीन वर्षा सुरुवातीने आम्ही खूप छान छान ऑफर्स पण आता रोल केलेले आहेत. तर गुढीपाडवा ते अक्षय तृतीया आपण या ऑफर्सचा लाभ घ्या आणि माझ्या सगळ्या मराठी बांधवांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अ, नमस्कार. आज गुढीपाडवाच्या शुभमुहूर्तावरती डॉक्टर प्राचीस डेंटल पार्क हे पारिजात नगरला आम्ही सुरू करतोय. म- हे कम्प्लीट पीडियाट्रिक आणि अडल्ट ओरल केअर सेंटर आहे. मी डॉक्टर प्राची मुळे भातांब्रेकर, मी M D S paediatric dentist आहे. लहान मुलांच्या दातांचे सगळ्या काही ट्रीटमेंट्स किंवा दातांना काही त्रास होऊ नये, कीड लागू नये, याही सगळ्या ट्रीटमेंट्स इकडे केल्या जातील आणि लहान मुलांना न काही त्रास होता पेनलेस ट्रीटमेंट्स इथे आम्ही आजपासून छान सुरू करतोय. तर नक्की भेट द्या आमच्या क्लिनिक.
One, two, three.